मले शक आहे तुम्ही दोघंही दारू पिऊन आहा म्हणून.
का सर, एक वेळ मी तुमचा मूत पिऊन टाकीन पण दारूले हात नाही लावत. धूम्रपान सेहत के लिए हानिकारक है सर.
चला काढा पाचशे पाचशे, नाहीतर ड्रिंक अँड ड्राईव्ह मध्ये तुम्हाला टाकतो.
आहेत का रे डेंगू भाऊ तुझ्याकड? माझ्याकडे हजार रुपये असते तर कायला फाटली चड्डी लावलो असतो रे. मी तर पहिलंच गरीब आहो, यायला कुठून देऊ हजार रुपये? सर पहा ना काही डिस्काउंट, नवीन वर्षाचा काही ऑफर देवा ना.
तू का माझ्या बायकोचा भावगी होस का बे तुला ऑफर देऊ का? हम्म एक काम करा, तुम्ही तीनशे तीनशे रुपये द्या, हजारावर चारशे रुपये सोडतो.
सर घूस घेणे गुन्हा आहे.
तर बापू घूस देणे गुन्हा आहे.
तर मग एक काम करू ना सर, आम्ही तुम्हाला देऊन नाही, तुम्ही आमच्याकडून घेवा नको. नो गुन्हा, no crime, everything is fine.
आता माझा शक यकीन मध्ये बदलला, तुम्ही खरंच दारू पिवणार आहे बापू. चला तुमचा तोंड खोला बरं.
काऊनजी का देता तोंडात?
ऐ.
आता माया पोरीने मला तोंड दाखवायला जागा नाही ठेवली. ओ चूक तिने केली, मग जीव तुम्ही कोण देता? ह्यो समाज आता मला रोज शब्दांना मारन, रोज रोज मेल्यापेक्षा एकदाच मेलेलं बरं. ओ ह्यो समाज देवाला बी नाव ठेवतो, आपण तर माणसं आहे, लोकांचा जास्त विचार नाही करायचा. सर आणली पोरगी धरून. कुठे होती? पागल दवाखान्यापाशी. तो आहे संगचं पोरग कुठे आहे? त्यानं माझ्याजवळचे सगळे पैसे घेतले आणि मला सोडून पळून गेला. बाळा तुला काही झालं तर नाही ना? नाही. पाय तो बापाची सगळी इज्जत घालून बी तो आज किती जीव आहे त्या बापाचा. तो आज जाताना एकदा बी विचार नाही केला त्या बापाचा. तुम्हाला दोन दिवसाचं प्रेम दिसतं पण माय बापाचं एवढ्या वर्षाचं खरं प्रेम नाही दिसत. आपण टेक्नॉलॉजीनं लय पुढे जाऊ राहिलो पण संस्कृतीनं लय मागं येऊ राहिलो. मंडळी हो व्हिडिओ आवडला.
अबे गण्या भाऊ मनबे पाळणा. पहिल्या दिवशी बाळ जन्मला, नाव त्याचा मी चोम्या ठेवला, पाळण्यात बसून बापू हगला जो जो रे बाळा जो. हे पाळण्यात बसून बापू हगला जो जो रे बाळा जो. दुसऱ्या दिवशी उघडले बापूचे डोळे, बापूच्या समोर लोक उघडे, लोकायला उघडा पाहून बापू झोपला जो जो रे बाळा जो. लोकायला उघडा पाहून बापू झोपला जो जो रे बाळा जो. अबे आता झाला बे माझा म्हणून तू म्हण डेंग्या. तिसऱ्या दिवशी बापू लागला चालाले, बापूचे मा बाप गेले फुगे घेवाले, फुगा फाटून बापूले भाऊ झाला जो जो रे बाळा जो. अबे थांब आता मी म्हणतो. चौथ्या दिवशी बापू बनला हिरो, पेपर मंदी मार्क मारलं न झिरो, माय बापान जे गुबी सुजवला जो जो रे बाळा जो.
अहो श्याम्याला चहा पाणी ताण. शामू भाऊजी शंभर एक रुपये आहे का तुमच्याकडे? कशाला लागत होते? आसन तर दुकानातून वीस रुपयाचं दूध, चाळीस रुपयाची साखर आणि तीस रुपयाची पत्तीची पुडी आणा. राहू द्या वहिनी चहा सोडला म्या. कधीपासून? आता सोडला. पाच रुपयाच्या चहासाठी शंभर रुपयाला चंदन इट.